मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत चार बोकड, दोन बोर, एक बिटल, एक कोटा आणि दोन बनारस मेंढे. सर्व आपण पाहणार आहोत. किंमतही आपल्याला सांगणार आहे. समर्थ गोट फार्म, सेरेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आहेत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. हे पहा. सुरुवातीला हे दोन बनारस मेंढे पहा, बाकी सर्व आपण पुढे पाहणार आहोत. हे दोन बनारस मेंढे दोन्हीचे दोन दोन दात झालेले आहेत. वजन अडोतीस ते चाळीस किलोपर्यंत. किंमत सोळा सोळा हजार रुपये. सोळा सोळा हजार रुपये किंमत. दोन्हीचे दोन दोन दात झालेले आहेत. वजन अडोतीस ते चाळीस किलोपर्यंत. Top quality Banaras. हे दोन बनारस मेंढे आणि यानंतर दोन बोर बोकडापैकी हा एक बोकड पहा. दोन मधला हा बोकड दोन दातावर आहे. वजन पासष्ट किलो, किंमत पंचेचाळीस हजार रुपये. दोन दातावर, वजन पासष्ट किलो, किंमत पंचेचाळीस हजार रुपये. हा एक बोर बोकड आणि यानंतर हा दुसरा बोर बोकड. हा पण दोन दातावर आहे. वजन छप्पन किलो, किंमत बत्तीस हजार रुपये. छप्पन किलो वजन आहे याचं, दोन दातावर, किंमत बत्तीस हजार रुपये. हा एक बोर, आधीचा एक बोर, हे दोन बोर बोकडानंतर हा पहा कोटा, टॉप क्वालिटी कोटा, चार दात फ्रेश, वजन एकसष्ट किलो, किंमत एक्केचाळीस हजार रुपये. प्युअर कोटा टॉप क्वालिटी, चार दात फ्रेश, वजन एकसष्ट किलो, किंमत एक्केचाळीस हजार रुपये. आणि यानंतर हा पहा बिटल, टॉप क्वालिटी बिटल, वय सहा महिने, वजन चाळीस किलो, किंमत एकतीस हजार रुपये. सहा महिन्याचा आहे, टॉप क्वालिटी प्युअर बिटल, चाळीस किलो वजन, किंमत एकतीस हजार रुपये. समर्थ गोट फार्म, सेरेवाडी, दहीगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अठरा शहात्तर तेरा झिरो पाच. तर या नंबरवर संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.